आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वाधिक सैनिक असणारे तीन देश आणि त्यांच्या सैन्याची संख्या. नंबर 1, चीन. चीन हा जगातील सर्वाधिक सैन्य असलेला देश आहे. चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीमध्ये अंदाजे 20 लाख प्लस सक्रिय सैनिक आहे. याशिवाय चीनकडे मोठ्या प्रमाणावर राखीव सैन्य आहेत आणि पॅरामिलिटरी फोर्सेसही आहेत. नंबर 2वर आहे भारत, जिथे अंदाजे 14 लाख प्लस सक्रिय सैनिक कार्यरत आहेत. भारतीय लष्कर हे जगातील सर्वात मोठ्या आणि सामर्थ्यशाली सैन्यांपैकी एक आहे. नंबर 3, अमेरिका, जिच्याकडे 13 लाख प्लस सक्रिय सैनिक आहेत. अमेरिकन सैन्य हे जगातील सर्वाधिक अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे. ही तीन राष्ट्रे त्यांच्या सैन्याच्या संख्येमुळे आणि सामर्थ्यामुळे जागतिक स्तरावर महत्त्वाची भूमिका बजावतात. तुम्हाला यातील कोणता देश सर्वात ताकदवान वाटतो? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की कळवा आणि अधिक रोचक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.